जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुबेरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक प्रस्तुत करत आहेत एक मनोरंजक खेळ. खेळाचे नाव आहे राजा आणि राणी. या खेळामध्ये दोन गट असतील, एक मुलींचा आणि एक मुलांचा. मुलांच्या गटाला नाव असेल राजा आणि मुलींच्या गटाला नाव असेल राणी. ज्या गटाचं नाव सर उच्चारतील, उदाहरणार्थ राजा म्हणल्यानंतर सर्व मुले पळू लागतील आणि एका ठराविक अंतरापर्यंत मुली त्यांना पकडतील. या विरुद्ध जर सरांनी राणी हे नाव उच्चारले तर सर्व मुली एका ठराविक ठिकाणापर्यंत पळतील आणि त्या ठिकाणापर्यंतच मुले त्यांना पकडू शकतील. बघूया हा मनोरंजक खेळाची एक झलक. रा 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 राजा. पुन्हा एकदा रा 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 राणी.